बघू जमलं तर पंढरपूरला जायचं आहे. अजून काय होतंय काय नाही माहिती नाही बरं का. मी
माहिती आहे मला, तू पैसे दिले तर जायचं आहे, नाही तर अजिबात नाव देखील काढायचं नाही. मी आपला हाय असं
करपलं करपलं गोळ्या गोळ्या करपल्या गोळ्या.
चिवडा करत बसणार आहे घरी.
हा, गोळ्या करपल्या.
नाही त्या करपत, असाच कलर पाहिजे. गुलाबजामुन कसला असतो?
काळा.
हा.
तुमच्यासारखा.
लागा माझ्यापेक्षा बी जास्त काळा आहे. ए दोस्ताव, इकडं चालू आहे ते कविता ताई या गोट्या खेळाय सकाळ सकाळ बघा.
गोट्या खेळायच्या त्या तुम्हाला हाणू द्या काय 4-5 गोट्या.
तर हे बघा इकडं बॉल बनवले तर बरं का, पांढरं शिपट बॉल आहे इथं. आणि इथं ही सगळा डाटा बॉलचा आहे बघा इथं.
गुलाबजामुन बनवायला लागली या सगळीजण बघा आमच्या घरी. महालक्ष्मीचं गुलाबजामुन फराळाचं जे काय केलं ते सगळीजण या खायला खिलारवाडीला आमच्या गावाला या. काय का
तर मित्रांनो ही आहे आपला खावा आणि ही लागली आहे गुलाबजामुन बनवायच्या गोळ्या बनवायला. नाही तुम्ही म्हणचाल मी म्हणतोय बॉल म्हणून बॉल फील काय तसं नाही तर बरं का. तर हिला आता आपण मदत करू लागायचं आहे. मेन म्हणजे आपल्या म्हशीचा खावा जी बनवलाय ते हाताला बघा कसं आहे, तेव्हा तू बाहेर निघतंय. असे आपले म्हस आहे आणि म्हशीच्या दुधाची क्वालिटी आहे. उगाच आपण म्हणत नाही कविता ताईच्या म्हशीचं गावरान तूप.
तूप.
हा. तर चला हिला जरा गोळ्या बांधू लागूया पटकन, आपल्याला तळून घ्यायचा आहे, पाक बनवायचा आहे आणि आजचाच दिवस आहे आपल्याला जे काय बनवायचं आहे त्याला. आणि कामं तर भरपूर राहिली आहेत बरं का.
लय काम आहे ती, कुठली कामं करावं ती कुठलं नाही काय कळ नाही. त्यात ऊन पडतंय पाऊस येतंय, ह्याचं तर काहीच कळ नाही वातावरणाचं तर.
कसं आहे आता हे बघा, सगळं सारखं दिवस नसते तर.
नसते तर मान्य आहे किंवा आपण हाय ती तरी.
तर आता तुमच्या कविता ताईला गोळ्या बांधू लागतो बरं का. मी तर आता म्हणजे कसं आहे, आपण क्रिकेट खेळलेली माणसं, त्यामुळे बॉल मोठं लाटच आपण आणायचं आहे का नाही. हात पितून आलोय बरं का, तुम्ही माणसाल नाहीतर अजून
स्वच्छ. <laughs> हात धुवून आले तर स्वच्छ आहेत हात.
हातच हो, हात धुवून आलो जरा. काय मलाही नाही आसपास कटायला लागली.
तर आम्ही दोघं ज्या वेळेस एकत्र असतो त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांनी कसं वाटतं बहिणीनं? मस्त वाटतंय का नाही?
त्यांना बरं वाटतं. आणि जरा तुम्ही झालं की मग लगेच दादा कमेंट टाकते, ताई कमेंट टाकते, भांडणं करत जाऊ नका, हाय असं बिंदास्त राहावा, साधं सिंपल. तर बरं का दादा हो ताई हो, कुठलं काम येत नाही म्हणून गबासायचं नाही, हार मानायचं नाही, प्रयत्न करत राहायचा. आता मगाची गोळी मला आली नाही, जरा थोडं दाबलो, नेटानं दाबलं, आता जी कशी झाली बघा यावं.
इकडे कविता काय कसं चालू आहे, घासूनच नुसतं चोळूनच चालू आहे. रेंदा पाक बाहेर काढायचा त्याचा, म्हणजे त्या चोपटपणा तेलकटपणा काय राहून नये.
अहो एक जीव करावा लागतो, एक जीव केल्याशिवाय कसं व्हायचं?
आणि दोस्ता हे आपल्या प्युअर म्हशीच्या गावरान म्हशीच्या दुधाचं गुलाबजामुन आहे इथं. ह्यात कुठला तुम्ही म्हणसाल गारा मैदा तसलं काय मिक्स नाही, प्युअर खाव्या जायचं. त्यामुळं आपलं गुलाबजामुन टेस्टी लागणार, चव राहणार. ह्याला कसं आहे, पाक मरू द्यायला कमीत कमी 2-4 दिवस ठेवावं लागते. तर चाललं आपलं बघा गोड तेल. आमच्या आती लक्षात येत नाही खारायचं काय, तुम्ही असं मराठीत छोट छोटे बोलून सांगत जावा.
जायचंय का नाही पंढरपूरला?
आज जायचं म्हणता काय?
मग काय राव, जावंच लागतंय आज.
मग आज काय खायचं, कशाचा बेत करायचं?
खायचं नाही हो.
मग
खायचं कुठं म्हणले, साड्या आणायच्या नाही त्या का?
मग दे की पैसे, लगेच जाऊया.
हाय ते मायापाशी, चला नुसतं गाडी चालू करून.
मला पैसे फक्त पहिलं दाखवा, मग गाडीवर बसवतो.
का?
ती तुमचं गाणं कसं आहे माहित आहे का?
कसं आहे सांगा.
दुकानात जायचं, साड्या बघायच्या, साड्या घ्यायच्या आणि बिलच्या टायमाला नेमकं पिशवी उचलायची, बाहेर निघून जायचं, काउंटरवर म्हणायचं द्या बिल या.
होय होय, तसं काय नाही, माझ्यापाशी ऐकतं जाऊया.
काय सांगू ना, मला पैसे दाखवले शेवट मी खरं धरणार नाही.
अहो पैसे आहेत तर मग राहून द्या, मग मग उलट बरं झालं, राहून द्या, नाही तर राहून द्या, मग तुमचं सगळं खरं काय.
नाही, मी येत नाही, मला पैसे दाखवा अगोदर, मग मी येणार.
माझं टुकुर चाल नाही तर तुम्ही मला याड लावू नका बघा.
चालतंय चालतंय, इरगळत नाही ती. तो टाकलंय हायचं तोडून, त्यामुळे तसं झालंय ती.
घाम तर लय यायला लागलाय, तेल अजून पाहिजे ना,
पत्र्याचं घर आहे, उकडतंय.
तेल अजून पाहिजे हो.
तेल अजून पाहिजे तेवढ्या दोन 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 टाका, कारण ह्या तेलानं चोपाटपणा येतोय, परत ती तेल आपल्याला दुसऱ्याला वापरता येत नाही.
तेल अहो काय खेळत, तेल गोळीच्या वर पाहिजे व, तेल थोडं वतावं लागतंय.
तर मित्रांनो आता तेल गोळीच्या वर पाहिजे, थोडं वतावं लागतंय म्हणल्यावर तेल थोडं वतून मग ते आपल्या गोळ्या तेलात पवाय चालू आहे. त्या आधी त्याला लय थोडं कमी पडत होतं. हा काय करते,
बघा बघा झाले त्या का नाही त्या गोळ्या साधल्या त्या का नाही त्या सांगा मला, कशा त्या
जरा काळ्या करतो बघा अजून थोड्या.
का
लय हिरव्या राहिल्या म्हणजे ती पाक मुरला का नाही, परत हिरवाड दिसतंय.
काळा आहे पण मेरा आहे, हाय का नाही?
हा
हा गुलाब
बास, लय बी नको.
गॅस फुल असल्यामुळे एकदम भाजून निघते ते छानपैकी. तेल असं पुरतं वतलं म्हणजे भाजून निघते तर वर.
आणि तेल ह्याला आपण म्हणतो जात पण जात नाही, मुरतंय बरं का, हळूहळू वाढले होते ते. बास की अगं.
उरक ना हो मला तर बहिणीनं एक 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 करून घेतलं. तुम्हाला सगळ्यांना तर माहित आहे, दोन 3 दिवस झाले एक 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 घेती करून आता बघा राहिली आपली काठी शेव गावाकडल्या पद्धतीत, म्हणजे तुमची चकली आणि चिवडा आणि शेव या 3 पदार्थ तेवढं राहिले ते करायचं. तर आज दुपारनं ठरलंय, पोरं आल्यानंतर ना बघू जमलं तर पंढरपूरला जायचं आहे. अजून काय होतंय काय नाही माहिती नाही बरं का. मी
माहिती आहे मला, तू पैसे दिले तर जायचं आहे, नाही तर अजिबात नाव देखील काढायचं नाही. मी आपला हाय असं
करपलं करपलं गोळ्या गोळ्या करपल्या गोळ्या हा गोळ्या करपल्या
चिवडा करत बसणार आहे घरी. नाही त्या करपत, असाच कलर पाहिजे. गुलाबजामुन कसला असतो?
काळा
हा
तुमच्यासारखा.
लागा माझ्यापेक्षा बी जास्त काळा आहे आणि म्हणते तुमच्यासारखं. तुझ्यासारखं काय पांढरी शिपट ठेवली आहे तसंच?
नाही बायानो, तसं म्हणत नाही. तर चालू आहे गुलाबजामुन. आज करायचंच नव्हतं, उद्याच्याला म्हणलं होतं करायचं, पण उद्याच्याला होत नसतं म्हणलं. अजून लय राडा उठणार, महालक्ष्मी यायच्या, ती दुसरं सगळं घरात लावरायचं, पुसायचं लुसायचं, अजून ही राडा घालायचं म्हणल्यावर मग तिला कुटाणा होतोय. म्हणून शिना म्हणलं नकोच, आजच घ्यावं उरकून शिना म्हणून घातला घालना बघा.
अहो गाणं घालायचं म्हणजे दाजी आज हिचा घरी आहे म्हणून गाणं घातलाय. मी कुठे गेलो असतो तर इकली करायची आहे काय? राहू द्या म्हणली असते, आल्या होते नी बघू. लय तशी हुशार आहे.
मग एकट्याचं काम आहे का ह्यांना काय बोलायला लागतं या?
हा बोलायला मला काय लागत नाही.
रोज फिरते ती ही गाव ती गाव, बायसने हसतंय का? बायसने रोज चूल मूल घर रान हीच आहे ह्यांची आयुष्य आहे.
होय की
फिरून यायचं इकडं तिकडं रोज. आणि काय उमऱ्यापर्यंत हा
आयशी आहे, कशाची आयशी आहे? कामानं जातोय ना, का बिगर कामाचं फिरतोय? बिगर कामाचं कोण फिरेल का? पैसे घालवल का?
तेवढंच येत.
हा
आ आ आ तेवढंच येत या, तेवढा ठेका सुटत नाही. काय जरी केलं तर तेवढा ठेका सुटणार नाही. होय बर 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 बर
अगं काम आहे म्हणूनच जातोय ग. आणि असं काम करतोय की त्यानं आपल्याला फायदा हो.
बर बर असं म्हणता का?
तोट्याच मी काम करत नाही. हा आणि तसं म्हणायचं म्हणलं तर मग तू भांडवल दे, मी तोट्याच दररोज जाऊन कुठे तर खर्चून येतो. 100 काय येणार दिवसाला मला खर्चायची बाद झालं.
बरं असू द्या. गोळ्या बघा कशा होत्या त्या कशा नाही, त्यातले पण दाखवल्या बघ नीट.
तर बघा अशा आपल्या गोळ्या झाल्या त्यानं गोळी कुठली आपली फुटली नाही, इरगळली नाही, काय देखील झालं नाही, भानगड तसली काय नाही.
जमताय का नाही? करणारी नाही भावाची आहे.
तरी मी म्हणतच होतो कविता ताईला या भाऊ नाही येत नाही, कसं करायचं कसं करायचं, पण जाऊ द्या म्हणलं आपण हाय म्हणल्यावर जुळवून घेऊ मिळवून घेऊ, जरा जुळतं मुळतं कुठं तर करून टाकू म्हणलं.
खरं आज जायचंय पंढरपूरच्या फुलावर पहिल्यांदा. पुरा आलेला कसा वासरलाय कसा नाही बघायला.
अरे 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 काय त्याच्यावर ते कपडे घाण अडकलेली वंडकं पिंडकं बघायला जायचं काय?
बघायचं जावंच लागणार. इथल्या इथं आपलं आहे जवळ पांडुरंग इथं रुक्माई, पण त्याचं दर्शन सुद्धा कधी नाही, कधी नेतच नाही. तर काय करायचं? बघायला गेलं 16 किलोमीटर नाही घरापासून पांडुरंग, पण पांडुरंगाच्या
कसं असतंय, जवळच्या देवाला जवळचा माणूस कधी जात नाही, लांबच्या देवाला जवळचा माणूस जातोय.
तुम्ही तेवढा जात नाही, लांबची मशात येते.
मग तेच मी बी सांगतोय ग.
मुंबईवरनं, दिल्लीवरनं, कुठनं बी लोक पांडुरंगाला येते. का ती लांबची येते, आवड आहे. आपल्या जवळ आहे, आपण कधी बी गेलो तर जातोय. त्यामुळे.